ते उद्योग परत सुरू केले. आपण GDP मध्ये जेवढं पूर्वी होतं उत्पन्न त्यापेक्षा आता जास्त कोरोनानंतर घेतलं मोदींच्या 5.5 लाख कोटी. उद्धव ठाकरे सांगा, बोला, तुम्ही शिक्षण मंत्री सांगू शकता. उद्धव जरा 5.5 लाख अक्षरात लिहून दाखवले, द्यायचं सोडा, काय लिहून दाखवले कसे किती शून्य ते सांगू दे ना तरी 5.5 लाखावर काय करायचं नाही, नुसते बोलतो. एक तो संजय राऊत काय बोलतो त्यालाच कळत नाही. आज तर जोकच केली. यांचे किती आहेत खासदार माहिती? आज 5 खासदार. शरद पवारांचे किती? 3. किती आले? 8. वन वन फिरतोय तो राहुल गांधी, त्याचे किती आहे? 50. 58 खासदार सगळे मिळून. आत्ताच आमचे किती आहे? 303. आमचे 3, सत्ता आमचे. आता तो संजय राऊत म्हणतो, भाऊ आमच्या उद्धवचं नाव आता PM ला, हा आमची आघाडी घेते त्यांची PM लिहून दाखव ना, काहीतरी बोल. अरे महाराष्ट्रात कारभार बंधू भगिनीनं मातानो 2.5 वर्ष मुख्यमंत्री त्या शरद पवारांच्यामुळे चुकून झाला. 2 दिवस मंत्रालयात, फक्त 2 दिवस नाही, घरात कुलपामधला मुख्यमंत्री मातोश्री सोडली नाही, असा उद्धव. आणि आता टीका करतात, तुम्हाला मोदींना मत द्यावं लागेल. मला एवढं माहिती आहे, मोदींना मत म्हणजे नारायण राणेंना मत आहे की नाही? आणि म्हणून माझी एक नेहमीची म्हण, नेहमी बोलतो, घरी सांगतो, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मी थोडी थोडी मतं घेणार नाही, नाही तर नाटकं नाही म्हणजे दादा मी एवढे टक्के टक्के विके का नाही, 100% का नको, 100% मी काम केलं, 100% मोदी मतं घेणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.